जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर Nature Ramblers तर्फे या शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने महात्म्य गडदुर्गांचे या मालिकेमध्ये आपलं सर्वांचं एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की पुण्यश्लोक कैलासवासी छत्रपती शिवाजी महाराज हे जगदंबेचे म्हणजेच तुळजाभवानीचे अनन्य भक्त होते. जगदंबेवरती, तुळजाभवानीवरती शिवाजी महाराजांचा सारा भार होता आणि त्या तिच्या चरणी महाराजांची नितांत आढळ अचळ अशी निष्ठा होती. या जगदंबेच्या कृपेनेच आपल्याला प्रतापगडच्या युद्धी यश मिळालं आणि अफजल खानासारखा महादैत्य आपण मारला, खानासारखा दुर्योधन मारला याची महाराजांना जाणीव होती. आणि यामुळे महाराजांचं मन सतत तुळजापूरकडे धाव घेत असे. परंतु प्रत्येक वेळेला तुळजापूरला जाऊन तुळजाभवानीचं, आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन घेणं हे महाराजांना शक्य होत नव्हतं, कारण राजकारणामध्ये महाराज गुंतून पडलेले होते आणि तुळजापूर महाराजांच्या स्वराज्यापासून खूपच लांबच्या प्रदेशामध्ये होतं. इतकंच नाही तर ते आदिलशाहीमध्ये होतं, त्यामुळे महाराजांना तिथे प्रत्येक वेळी सहजासहजी जाणं शक्य नव्हतं. याकरता महाराजांनी ठरवलं की या तुळजापूर भवानीची स्थापना आपण आपल्या स्वराज्यामध्ये करायची, स्वराज्यातल्या एखाद्या किल्ल्यावरती करायची. त्यांनी मंबाजी बिन गोमाजी नाईक पानसरे उर्फ पाणसंबळ यांच्या नेतृत्वाखाली काही लोकांचा समूह त्यांनी नेपाळला रवाना केला आणि यांच्याकडे कामगिरी दिली होती की नेपाळची जी गंडकीची जी शिळा असते ती गंडकीची शिळा अत्यंत उत्तम असते मूर्ती बनवण्यासाठी. आपल्याला माहिती आहे की आत्ताच राम मंदिराची जी उभारणी झाली आणि त्याच्यामध्ये प्रभू रामरायाची जी मूर्ती घडवली गेलेली आहे ती देखील या नेपाळच्या गंडकीच्या शिळेमधून घडवण्यात आली आहे. आणि त्यामुळेच महाराजांनी त्या काळामध्ये आपल्या या सहकाऱ्यांना हुकूम सोडला की तुम्ही तुळजाभवानीची एक सुंदर मूर्ती त्या प्रांतातून घडवून आणा. आणि मग मंबाजी बिन गोमाजी नाईक पानसरे उर्फ पाणसंबळ हे आणखीन काही लोकांच्या सह नेपाळला गेले. तिथल्या नेपाळ नरेशांशी त्यांनी सहकार्याची विनंती केली आणि त्याच सहकार्यातून त्यांना नेपाळच्या गंडकीची एक शिळा, उत्तम शिळा मिळाली आणि त्याच देशीचे अत्यंत हरहुन्नरी कलावंत शिल्पकार त्यांनी मिळवले आणि तुळजाभवानीची एक अत्यंत देखणी मूर्ती त्यांनी सिद्ध केली. आणि महाराज आता सोळाशे एकसष्ट सालचा हा प्रारंभ होता. आपल्या मोहिमा वगैरे आटोपून कोकणातून महाराज रायगडावरून राजगडला परत आले. जुलैचा महिना सुरू झालेला होता, प्रारंभ होता पावसाळ्याचा हा. आणि एके दिवशी पालखीतून अत्यंत दिमाखामध्ये तुळजाभवानीची ही सुंदर मूर्ती, प्रतापगड भवानीची जी मूर्ती आपण पाहतो ती मूर्ती राजगडावर दाखल झाली. महाराजांच्या पद्मावती माचीवरच्या राजवाड्यामध्ये ती दाखल झाली.
उदोकार गरज गरजला गेला देवीचा, तिला औक्षण केलं गेलं, तिची पूजा केली गेली. सर्वांनी मनोभावे, विशेषतः शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या राजकुटुंबांनी या भवानीचं मनोभावे दर्शन घेतलं. आणि मग एके दिवशी मुहूर्त पाहून याच भवानी देवीची मूर्ती पुन्हा पालखीमध्ये घालून महाराजांनी मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली ती पाठवली प्रतापगडावरती. आणि तिथे प्रतापगडावरती शास्त्रोक्त विधानाने या तुळजापूर भवानीच्या मूर्तीची, म्हणजेच जिला आपण प्रतापगड भवानी म्हणतो, तिची प्रतिष्ठापना करण्यात आली. आणि महाराजांनी तिथे पालखी, छबिना, तिच्यासाठी चामर, छत्र या सर्वांची व्यवस्था केली. इतकंच नाही तर देवीच्या नित्यसेवेसाठी तिथे पुराणिकांची नेमणूक करण्यात आली, फडणवीसांची नेमणूक करण्यात आली आणि देवीच्या नित्यपूजेची जी जबाबदारी होती ती त्यांनी वेदशास्त्र संपन्न विश्वनाथ भट्ट हडप यांच्याकडे दिली. महाराजांचं मन तर असं होतं की ते सतत जगदंबेच्या चरणी जडलेले होतं, तिच्या चरणी ते धाव घेत होतं आणि महाराजांना तिचं भोपेपण सुद्धा करण्याची इच्छा होती. ते भोपेपण महाराजांनी आपल्याकडे घेतलं, परंतु कायमच प्रतापगडला राहणे शक्य नव्हतं. त्यासाठी ज्या मंबाजी बिन गोमाजी नाईक पानसरे यांना पाठवून ही मूर्ती सिद्ध केलेली होती त्यांनाच महाराजांनी आपला प्रतिनिधी म्हणून प्रतापगडावरती ठेवलं. प्रतापगडच्या भवानीला शिवाजी महाराजांनी अत्यंत सुंदर दागिने अर्पण केलेले होते. तिच्या सर्व सेवेसाठी पुराणिक वगैरे ही या मंडळींची तिथे मोईन म्हणजेच व्यवस्था केली होती. तिच्या ठाई अखंड नंदादीपाची देखील महाराजांनी अतिशय उत्तम प्रकारे सोय केलेली होती. पुढे असं झालेलं आहे नंतरच्या काळामध्ये की एकोणीसशे एकोणतीसला मुंबईतल्या पठाणांच्या टोळीनी प्रतापगडावरती दरोडा घातला. देऊळ त्यांनी लुटलं आणि देवीचे दागिने त्यांनी चोरले. ही टोळी पकडली गेली, परंतु तोपर्यंत या चोरांनी, दरोडेखोरांनी त्या दागिन्यांची विल्हेवाट लावलेली होती, ते वितळवलेले होते. त्यामुळे महाराजांनी दिलेला हा एक अनमोल ठेवा जो होता तो नष्ट झाला. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की महाराजांना जेव्हा राज्याभिषेक झाला रायगडावरती दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आनंदनाम संवत्सर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी जेव्हा महाराजांना अभिषेक झाला तर महाराजांनी त्यावेळेला ठरवलं की जिच्या कृपेमुळे माझ्या मस्तकावरती छत्र येणार आहे, चामर येणार आहेत, तिला प्रथम छत्र अर्पण केलं पाहिजे. यासाठी महाराज दिनांक एकोणीस मे रोजी एकोणीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावरून ते निघाले. ते रायगडावरून निघाल्या दिवशीच प्रतापगडला दाखल झाले आणि दिनांक वीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांनी प्रतापगड भवानीची यथासांग मोठ्या निष्ठेने मनोभावे पूजा केली. तिच्या मस्तकी सव्वा मण सुवर्णछत्र अर्पण केलं आणि महाराजांनी तिला मनोमन प्रार्थना केली की हा राज्याभिषेक आऊसाहेब आपणच सिद्धीला न्या, मी केवळ आपला प्रतिनिधी म्हणून या सिंहासनावर बसतोय, हे राज्य तो आपलं आहे, हे श्रींचं राज्य आहे. या अत्यंत कृतज्ञतेच्या भावनेने महाराजांनी तिच्या मस्तकी छत्र अर्पण केलं. आणि जसं प्रतापगडला ही प्रतापगड भवानीची मूर्ती आहे, तसंच प्रतापगडच्या पायथ्याशी पार्वतीपूर किंवा पार नावाचं जे गाव आहे की जिथे अफजल खानाचं लष्कर होतं, तिथेही एक प्राचीन मंदिर आहे. ते देखील महिषासूर मर्दिनीचं आहे. रामवरदायिनी माता असं त्या देवीचं नाव आहे. ती मूर्ती देखील अत्यंत सुंदर आहे. आणि या स्थानाचा देखील इतिहास असा आहे की महाराजांना जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा राष्ट्रगुरू आणि महाराजांचे सद्गुरू समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या मनातला जो आनंदवन भुवनाच्या निर्मितीचा जो संकल्प होता, ते जे व्रत होतं त्याचं उद्यापन झालं. आणि इतकंच नाही तर समर्थांचे ज्येष्ठ बंधू श्रेष्ठ गंगाधर स्वामी यांनी या रामवरदायिनीला एक नवस केलेला होता, तो फेडण्यासाठी स्वतः समर्थ तिथे आले. त्यांनी या देवीच्या अंगावरती सोन्याची फुलं उधळली आणि त्यावेळा समर्थांच्या तोंडातून एक काव्य बाहेर पडलं. तुळजापुरासी ठाकेना चालिली पश्चिमेकडे, पारघाटी जगन्माता सध्या येवो न राहिली. म्हणजे ही तुळजापूरची जी भवानी आहे ती आता पारघाटामध्ये आलेली आहे. आणि पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, शिवाजी महाराजांसाठी समर्थांनी अधिक अधिक यश मागितलं. त्यांनी त्या देवीला मागणं केलं की तुझा तू वाढवी राजा, शीघ्र आम्हासे देखता, शीघ्र आम्हासे देखता. आणि माझं हे जे म्हणणं आहे हे तुळजापूर भवाने माते हे तू पूर्ण कर, अशी मनोभावे प्रार्थना केली. तर अशी ही दोन तुळजापूर भवानीची पार घाटावरती असलेली स्थानं आहेत. एक प्रतापगडच्या माथ्यावरती तिचं जे मंदिर आहे आणि दुसरे पार गावातलं हे रामवरदानीचं मंदिर. आणि प्रतापगिरीचे ठाई आदिशक्ती विराजते असं काव्यात देखील तिचं वर्णन आलेलं आहे. तर या प्रतापगड भवानीचं वर्णन आज आपण ऐकलं, थोडक्यात तिची माहिती घेतली. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराज स्वतः नवरात्रामध्ये चतुर्थीच्या दिवशी प्रतापगडला येत असत आणि त्या दिवशी रात्री गोंधळ होत असे देवीच्या समोर. महाराजांनी देवीचं भोपे पण स्वीकारलेलं होतं, त्यामुळं महाराज स्वतः हातामध्ये मशाली घेऊन तिच्यासमोर भोपे भरून नाचत असत. ही अत्यंत हृदय आठवण आज देखील जपलेली आहे प्रतापगडावरती. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी काही वर्षापूर्वी हा प्रतापगडचा मशालोत्सव सुरू केला, तो आजही अव्याहतपणे चालू आहे. तो देखील अत्यंत बघण्यासारखा, डोळ्यांचं पारणं फेडणारा असतो. तेव्हा असं हे प्रतापगड भवानीचं जे मंदिर आहे आणि प्रतापगड भवानीची जी अत्यंत सुंदर मूर्ती आहे, तिच्या हातामध्ये खडग, ढाल, धनुष्य, बाण, त्रिशूळ आहे. त्रिशूळ त्यांनी जो महिषासूर आहे त्याच्या छातीमध्ये खुपसलेला आहे. अत्यंत सुंदर देखणी मूर्ती आहे. तर या मूर्तीचं दर्शन आपण प्रतापगडला जाऊन अवश्य घ्यावं. नमस्कार, जय हिंद.